मी हक्काची लढाई लढतोय. कर्जमाफी होऊनही शेतकरी आत्महत्या थांबल्या नाहीत. शेती पिकाला योग्य भाव मिळावा यासाठी आमची लढाई असल्याचे प्रहार जनशक्ती पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा आमदार माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी देवणी येथे दिनांक एकोणतीस जुलै रोजी आयोजित शेतकरी व कार्यकर्त्या मेळाव्यात बोलताना सांगितले. यावेळी त्यांचं जंगी स्वागत करण्यात आले. या मेळाव्यास जिल्हाप्रमुख राजाभाऊ चौगुले, विधानसभा प्रमुख हनुमंत धनुरे, उपजिल्हा प्रमुख विनोद तेलंगे, कार्याध्यक्ष बालाजी जाधव, संघटक संभाजी केंद्रे, कांचनाताई भोसले, प्रेमलाताई बंडे, मनीषा पाचंगे, हिरकणबाई लाटे, वैशाली कांबळे, वसीम पटेल आदींची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बंडप्पा पडसलगे यांनी केले. या मेळाव्यास दिव्यांग बांधव व शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी प्रहारकडून निलंगा विधानसभेसाठी बच्चूभाऊ यांनी हनुमंत धनुरे यांची उमेदवारी जाहीर केली.
ही लढाई तुमच्यासमोर राज्यकर्त्यांनी उभी केलेली आहे. पहिले धर्मा धर्मात वाटवलं, हिंदू और मुसलमान में बंटवारा किया. आम्हाला तुम्हाला खतऱ्यात आणलं. कधी मंदिर सांगितलं, कधी मस्जिद सांगितलं, कधी पुतळ्यावर भांडायला लावलं. आणि आता जाती जातीत वाढ वापरत आहे. कहीं के तरफ मराठा, दूसरी तरफ ओबीसी की ऐसी लढाई सुरू झाली. महत्वाची लढाई बाजूला करण्याचा व्यवस्थित प्रयत्न केला जात आहे. तुम्हाला आम्हाला लक्षात घ्यावं लागेल, ही लढाई लढताना त्याचा त्याचा कोठा आरक्षणाचा त्याला भेटला पाहिजे. मी आरक्षणावर बोलायला नाही आलो, मी हक्काच्या लढाईवर बोलायला आलो. मला माहित आहे सुख काय आहे, मुझे पता है. कर्जमाफी झाली, या देशातल्या शेतकऱ्याची आत्महत्या नाही थांबली. कारण कर्जमाफी झाल्यानंतर पुढचा कर्ज अंगावर आलं, कारण कापसाचे भाव पडले, सोयाबीनचे भाव पडले, मुगाचे भाव पडले. अरे मुगासाठी तर अकरा हजार रुपये पर क्विंटल शिफारस केली राज्य सरकारनं आणि केंद्राने जाहीर केले आठ हजार, तीन हजार रुपये कमी भाव जाहीर केले. ही लढाई लढायसाठी तुमचं बळ आम्हाला पाहिजे, आशीर्वाद पाहिजे. मी लढतोय. मी इथं जे बोलतो ना भाऊ, ते सभागृहात सुद्धा छाती ठोकपणे बच्चू कडू बोलतो. कसा चालत असेल, त्याचं आयुष्य तो कसा जगत असणार? दोन डोळे नसताना माणूस कसा डेपोपर्यंत जातोय, कसा एसटी मध्ये बसतो, हे दुःख आम्ही जवळून पाहिले. मताचा विचार नाही केला, किती मत आहे कधी पाहिलं नाही. मताचं राजकारण केलं असतं तर आताच मंत्री आलो असतो. बच्चू कडूला माहित आहे, त्या मंत्र्यापेक्षा दहा पटीनं आणि शंभर पटीनं ताकदवार आहे. आम्हाला मंत्रिपदाची गरज नाही. हे काम उभं केलं महाराष्ट्रामध्ये, एकशे ब्याऐंशी शासन निर्णय काढले, दिव्यांग मंत्रालय स्थापित केलं, सामान्य माणसाचा आवाज समाजमध्ये बुलंद केला.
तुमचा आवाज बुलंद केला. विचारा स्वतःला तुम्ही. अरे हिरवे निळे भगवे पिवळे झेंडे घेऊन येणाऱ्यांना मी सांगतोय, हे दुःख सगळ्यांचे आहे. जो जो कष्टकरी काम करी आहे मित्र, त्या त्याचा सगळ्यांचे दुःख आहे. माझ्या शेतात आणि शेतातला भाव जर भेटला असता, आज जर सोयाबीनले दहा हजार रुपये क्विंटल भाव भेटला असता, तर माझा एकही शेतकऱ्याचं पोरगं तुमच्या बापाला नोकरी मागायला नाही आलं असता. आले हो, आम्हीच तुम्हाला नोकरी दिली असती. पण सगळा शेतीचा सत्यानाश करून टाकला.